शुभ मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. ऐसा ऐसा हा गणपती त्याची माता पार्वती, ऐसा ऐसा हा गणपती त्याची माता पार्वती, 14 विद्येचा अधिपती त्याचे गुण मी गाऊ किती, 14 विद्येचा अधिपती त्याचे गुण मी गाऊ किती. आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला, आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. देतो भक्तांना वरदान तो वरद विनायक, देतो भक्तांना वरदान तो वरद विनायक, नेतो सिद्धीस कार्याला तो सिद्धी विनायक, नेतो सिद्धीस कार्याला तो सिद्धी विनायक. गौरी गणांचं गुणगान इथे आलो मी गायाला, गौरी गणांचं गुणगान इथे आलो मी गायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.
सुंदर ते ध्यान सुपावानी कान, सुंदर ते ध्यान सुपावानी कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. सुंदर ते ध्यान सुपावानी कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. हळद नको कुंकू नको गुलालाचा मान, हळद नको कुंकू नको गुलालाचा मान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. सुंदर ते ध्यान सुपावानी कान, सुंदर ते ध्यान सुपावानी कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. हार नको फुलं नको दुर्वांचा मान, हार नको फुलं नको दुर्वांचा मान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. सुंदर ते ध्यान सुपावानी कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. लाडू नको पेढे नको मोदकांचा मान, लाडू नको पेढे नको मोदकांचा मान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. सुंदर ते ध्यान सुपावानी कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान.